असा असतो आषाढी वारीचा सोहळा. हेची घडो मज जन्म जन्मांतरी, मागणी श्रीहरी नाही दुजे. आषाढी वारीला संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचल्या की वारी संपली असा सर्वसाधारण समज असतो. परंतु वारीचा मुख्य दिवस असलेल्या आषाढी एकादशीला कोणते धार्मिक कार्यक्रम होतात, संतांच्या पालख्या किती दिवस पंढरपुरात थांबतात, त्यांचा दिनक्रम काय असतो? संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकला पंढरीचा. ज्येष्ठ महिना आला की वारकऱ्यांच्या मनाची अवस्था अशी होते. वेगवेगळ्या संत क्षेत्राहून संतांच्या पालख्या शेकडो दिंड्यांसहित आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघतात. वारीमध्ये सहभागी नसलेले अनेक जण वारीचा हा सोहळा वर्तमानपत्र, टी व्ही आणि इतर माध्यमातून अनुभवत असतात. या काळात सर्व महाराष्ट्रच वारीमय झालेला असतो. पलंग निघणे. खुद्द पंढरपूरमध्ये सुद्धा आषाढ महिना सुरू होताच वारीच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात रोज सकाळी काकड आरती, त्यानंतर देवाचा अभिषेक आणि आरती, दुपारी महानैवेद्य, संध्याकाळी साडेचार वाजता पोशाख, सायंकाळी धुपारती, रात्री शेजारती आणि त्यानंतर देवाची निद्रा असे उपचार रोज होत असतात. उपचारादरम्यान आणि रात्री शेजारतीनंतर पहाट पूजेनंतरची आरती होईपर्यंत असे एकूण आठ आठ नऊ नऊ तास दर्शन बंद असते. आषाढी वारीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होते. एकादशीच्या दिवशी दर्शनासाठी भाविकांना चोवीस ते अठ्ठेचाळीस तास रांगेत थांबावं लागतं. भक्तांना जशी देवाच्या दर्शनाची ओढ असते त्याप्रमाणे देवसुद्धा भक्तांना भेटण्यासाठी आसुसलेला असतो. वारीमध्ये अधिकाधिक भक्तांना देवाचं दर्शन घेता यावं यासाठी देवाचे काही उपचार बंद केले जातात. यालाच पलंग निघणे असं म्हणतात. पूर्वी आषाढ शुद्ध पंचमीच्या सुमारास देवाचा पलंग निघत असे. आता आषाढ शुद्ध प्रतिपदेला म्हणजे आषाढ महिना लागताच पहिल्याच दिवशी देवाचा पलंग निघतो. या दिवशी सेजघरामधील देवाचा पलंग बाहेर काढला जातो. या दिवसापासून देवाची झोप बंद. त्यामुळं श्रमपरिहार्थ देवाच्या मागे लोड, रुक्मिणी मातेच्या मागे तक्का लावण्यात येतो. दुपारचा पोशाख बदल, सायंकाळची धुपारती, रात्रीची शेजारती आणि झोप इत्यादी उपचार बंद करण्यात येतात. फक्त सकाळची पूजा आणि दुपारचा नैवेद्य होतो. सायंकाळी लिंबू पाणी आणि रात्री दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.